नमस्कार, आपण आलेलो आहोत आज श्रीरामपूर येथे गणेशा ॲसेसरीज वर. तर गणेशा ॲसेसरीज वर आपण पाहताय की किती सुंदर कलेक्शन आहे आणि श्रीरामपूरमध्ये म्हणजे पुसदमध्येच मी तर म्हणते की एकमेव असं शॉप आहे जिथं महिलांसाठी वेगवेगळ्या युनिक अशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच्या ओनर आहेत सारिकाताई गायकवाड. आपण त्यांना भेटूया.
नमस्कार.
आणि सारिकाताई, मला सांगा, हे किती वर्ष झालं तुम्ही चालवताय
जवळपास पंचवीस वर्ष झाले हे सर्व सुरू आहे.
आणि याची कल्पना कशी काय आली तुम्हाला?
अं, मुलाच्या वाढदिवसामुळे आली.
हो का?
त्याच्या वाढदिवसात गिफ्ट द्यायला मी स्वतःच घेऊन यायची, तर मग माझ्या फ्रेंड्सनी पण मला मागितलं आणि असं हे शॉप वाढत वाढत गेलं.
तर तुम्ही पाहताय की ताईने जो ड्रेस घातलाय तो पण खूप युनिक आणि खूप सुंदर आहे आणि ताईची हाईट भरपूर असल्यामुळे तुम्ही या हाईटच्या लेडीज देखील इथे येऊ शकता आणि छानसे ड्रेस पण इथं परिधान करू शकता. तत्पूर्वी आपण बघूया की इथं ज्वेलरी किती सुंदर सुंदर पाहायला मिळते आपल्याला. आता सध्या लग्न सराई आहे, लांबूनच घ्या, लग्न सराई आहे. तर लग्न सराईमध्ये ताई तुम्ही यापुढे, तर ह्याला काय म्हणतात, कोणता प्रकार आहे ह्या ज्वेलरीचा?
ह्या हा दुल्हन सेट आहे.
ओके,
याच्यामध्ये तुम्हाला अं, कानातले, बिंदी, त्याच्यानंतर बाजूबंद, असं पूर्ण हात बिंदी वगैरे पूर्ण एक्सेसरीज मिळतात.
तर हे बघा किती सुंदर कुंदन आहे आणि म्हणजे हा भरून असा मुलींना आवडणारा, नवरींना आवडणारा असा सेट आपल्याला बघायला मिळतोय.
याच पॅटर्न मध्ये हे सर्व दुल्हन सेट आहेत. हा पूर्ण कलेक्शन आपला दुल्हन सेटचा आहे. याच्या व्यतिरिक्त पण आपल्याकडे बरेचसे दुल्हन सेट आहेत.
बघितलं तुम्ही किती सुंदर दुल्हन सेट आहे. महिलांना, मुलींनी, नवीन नवरी होणाऱ्यांनी या इथं प्राधान्य द्या, कारण कसं आहे, आपण नवीन ज्वेलरी घातल्यानंतर ती तशी पडून राहते, पण इथं ऑप्शन काही अशी देते आपल्याला की तुम्ही रेंटवर पण इथून ज्वेलरी घेऊन जाऊ शकता. त्याच सोबत बघा की आता सध्या फॅशन आहे ती साऊथ इंडियनची. साऊथ इंडियन ज्वेलरी किती सुंदर कडा आहे इथं, ते कडे देखील आहेत आणि सुंदरशी आपण इथं पाहू शकतोय की साऊथ इंडियन ज्वेलरी आहे आणि ही ज्वेलरी म्हणजे ट्रेडिशनल देवीचं देवी वगैरे आहे त्याच्यावर. खूपच सुंदर असा युनिक असा सेट आपल्याला बघायला मिळतोय.
याच्यामध्ये पण दुल्हन सेट येतात. याच्यामध्ये पण सायडरसाठी पण आपल्याकडे सेट्स अवेलेबल आहेत.
याच सोबत बघा इथे एक सुंदरसं कॉम्बिनेशन आपल्याला मिळतोय मल्टी कलर मध्ये. तर काही काही मल्टी कलर घालू शकतात आणि म्हणजे दुल्हन सोबत असणारी करवली देखील सुंदर दिसू शकते, आकर्षक दिसू शकते. बिंदी आहे, कानातले आहे, कुंदन सोबत बारीक स्टोनचं पण इथं वर्क दिसतंय आपल्याला.
याला आपण जवळपास वेस्टर्न कलेक्शन म्हणतो. जसं वेस्टर्न साडीज आपण घालतो तर त्याच्यावर ह्या एक्सेसरीज आपण वेअर करू शकतो. आणि याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे कलर्स पण अवेलेबल आहे, वेगवेगळे लुक अवेलेबल आहे, वेगवेगळ्या डिझाईन्स आहे, लॉंग सेट आहे, शॉर्ट सेट आहे. सर्व काही आपल्याला सायडरसाठी, दुल्हन लुकसाठी पण हे अशी ज्वेलरीज आपण अवेलेबल करून देतो. रेंटनी खूप कमी खर्चामध्ये आपल्याला हे अवेलेबल होतात. त्याच प्रकारे सिल्वर ज्वेलरी पण याच्यामध्ये
हे बघा तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर असा अमेरिकन डायमंडचा सेट आहे आणि मला तर हा खूपच आवडला. तर आपण सर्व देखील हे असे अमेरिकन डायमंड ज्यांना आवडतात, म्हणजे वेस्टर्न तुम्ही ड्रेस घातला त्यावर सूट होतो आणि साडीवरही घालू शकता, नऊवारी पातळवर पण एक युनिक लुक तुम्हाला पाहायला मिळू शकतो. मला खूपच आवडला, अमेरिकन डायमंड सारखा आहे, खूपच सुंदर आहे.
याच प्रकारे जसं ब्रॉन्झ कलर मध्ये, गोल्डन सिल्वर वर्क मध्ये पण आपल्याला सेट्स अवेलेबल होतील.
वर पाहू शकता.
याच्यामध्ये कलर्स मध्ये पण आपल्याला सेट्स अवेलेबल होतील. सिल्वर मध्ये, दुल्हन सेट्स मध्ये पण या अमेरिकन डायमंड मध्ये आपल्याला व्हेरायटी मिळून जाईल.
त्याच सोबत आपण राहतो आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर महाराष्ट्रीयन लुक मागे कसं राहील, ते बाजूबंद पासून ट्रेडिशनल आहे सगळं, खूपच सुंदर आहे. कानातले बघा, म्हणजे आपण बाजीराव मस्तानीमध्ये जे पाहिलेले आहेत तशा प्रकारचे हे दागिने आहेत. कानातले एकदम चंद्रकोर सारखा आहे, एकदम सुंदर आणि बारीक नक्षी आहे, कुंदन आहेत बारीक बारीक आणि खूपच सुंदर डिझाईन आहेत या. त्याच्यासोबत नथचे वेगवेगळे प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील. ही चंद्रकोर सुद्धा आहे, इथे यासोबत पुणेरी नथ सुद्धा आहेत. आणि एकदम बारीक काही मुलींना आवडतं तर बारीक मध्ये देखील ऑप्शन खूप सारे आहेत, तुम्ही इथं पाहू शकता. आणि ते आंबाडा जे घालतो आपण नऊवारीवर, ते आंबाडावर एक ट्रेडिशनल लुक म्हणून पण आहे. तर इथं बघा, इथे किती सुंदर आहे आणि महाराष्ट्रीयन ज्वेलरी पण आपली मागे नाही आहे.
याच्यामध्ये पण आपल्याला वेगवेगळ्या व्हेरायटीज मिळतात. वेगवेगळ्या कोल्हापुरी साजमध्ये आपल्याकडे व्हेरायटीज आहे, मोत्याच्या माळी वगैरे मध्ये व्हेरायटीज आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
आणि याच सोबत तुम्ही बघू शकता, पॉज करा. आता आपण आलेलो आहे दुसऱ्या सेक्शन कडे. तर इथे बघताय तुम्ही किती सुंदर सुंदर एक लेहंगे आहेत आणि फुल वर्क आहे आणि खूपच जड आहे बरं का, उचलायलाही खूप जड आहे. आणि एवढं वर्क असल्यावर आणि एवढं सुंदर असल्यावर बॉलिवूड म्हणजे बॉलिवूडचा आपण घागरा फक्त काही रेंटवर, म्हणजे जे घागरे पंधरा वीस हजारचे आहेत ते फक्त काही रेंटवर आपण घेऊन जाऊ शकता, घालू शकता. आणि आपल्याला जो एक फील असतो बॉलिवूडच्या स्टार सारखा, तो फील तुम्ही इथं युज करू शकता. तर पहा हा ब्लॅक कलरचा, याच्यावर तुमच्याकडचं सिल्वर कलरचं ब्लाऊज पण तुम्हाला वेअर करता येईल, किंवा इथं ब्लाऊज ऑप्शन आहेत, ओढण्या पण आहेत, सगळंच आहे. एवढं जडच्या जड आणि एवढं हेवी वर्क वालं तुम्हाला इथं गणेशा ॲसेसरीज वर मिळणार आहे सारिका ताईकडे. तर इथं बघा कलर कॉम्बिनेशन मध्ये पण आहे, ऑरेंज आहे, राणी कलर सुंदरसा आहे. आणि इकडे बघा आणखीन खूप सुंदर सुंदर अशी व्हरायटी आहे. हा पण बघा किती छान कलर आहे, वर्क आहे याच्यावर. हा पण खूप हेवी आणि खूपच जड आहे, असा फुल वर्क आहे, फुल म्हणजे फुल. आणि ह्याच्यावर बटरफ्लाय आहे, त्याच्यामुळे काही तरुणींना तर खूपच आवडेल एवढा सुंदर लेहंगा बॉलिवूड स्टाईलचा. त्याच्यानंतर इकडे बघा हळदी स्पेशल साठी खूपच सुंदर सुंदर कलर आहे.
हळदी फंक्शन साठी पण
लेमन येलो आहे, डार्क येलो आहे, ग्रे कलर आहे. त्यानंतर ब्लॅक खूप जणांना आवडतो, तो ब्लॅक व्हेरिएशन आहे. हा आता पीच कलर सध्या चालू आहे, अबोली colour, orange colour, yellow colour, black आणि कलर कॉम्बिनेशन असे आहेत की काही काही युनिक आहेत, तुम्हाला दिसणार नाही. क्रीम कलर पण बघा, क्रीम सध्या मुलींना खूप आवडतोय, तर क्रीम कलर मध्ये देखील खूप सुंदर आहे. आणि घातल्यानंतर ती मुलगी स्वतःला बॉलिवूड हॉलिवूडची स्टार समजेल ह्याचं नक्की मला गॅरंटी आहे. फुल वर्क आहे, ते पाहू शकता तुम्ही. हा पण बघा एक नवीन लुक आहे, नवीन ब्लाऊज आहे, हे खूपच सुंदर आणि खूपच रेअर आहे. म्हणजे वर एवढं वर्क असल्यानंतर खालचं किती छान वाटतंय ब्लॅक. आणि याला आतून आहे ना हे असल्यामुळे हे कलेक्शन मध्ये बघा पिंक मध्ये पण आहे, राणी कलर खूप सुंदर दिसणार आहे.
याच्यामध्ये असं कलेक्शन पण आहे.
हे मी जे वेअर केलं आहे त्याच्यामधलेच हे पॅटर्न्स आहेत.
बघा,
खूप सुंदर सुंदर असे पॅटर्न्स आहेत, कलर कॉम्बिनेशन सुंदर आहेत, रॉयल कलर्स आहेत.
हा हा पिस्ता कलर मध्ये पाहू शकता, हा पण फुल हेवी आहे आणि याचं वर्क तुम्ही बघा. ताई झूम, भाभी झूम करो. ह्याचं वर्क पाहू शकताय किती बारीक आणि किती सुंदर आहे. म्हणजे एखादी का ती एखाद्याने घातलं तर स्वतःला आलिया भट नक्की समजेल ती, असं मला तरी वाटते. पाच वन पीस गाऊन जे आहेत ते खूपच युनिक आणि खूपच छान वाटते, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हा, अशा पद्धतीचे हेवी गाऊन्स आपल्याकडे अवेलेबल आहे रेंटनी. जसं तुम्ही इथे पाहू शकता, व्हाईट फ्रेश आहे, याच्यावर पूर्ण मिरर वर्क आहे आणि खूपच सुंदर असा खूप फ्लेअर पण याचा खूप मोठा आहे. हे गाऊन आपण काही कम्युनिटीज मध्ये किंवा हे वेअर करतात, तसंच आपण पार्टीज मध्ये, संगीत प्रोग्राम मध्ये वगैरे असे पद्धतीचे गाऊन्स.
संगीतला वगैरे.
तसंच हे लेव्हेंडर कलरचा गाऊन आहे, याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता पूर्ण वर्क आहे. अशा पद्धतीचे आपल्याकडे पिस्ता colour, lavender colour, pink colour अशा अनेक कलरचे गाऊन्स अवेलेबल आहेत रेंटनी. जसं इथे पाहू शकता तुम्ही, ऑफ कलरचे पण गाऊन आहेत, थोडेसे फेंट शेड्स मध्ये कोणाला आवडतात, कोणाला डार्क शेड्स मध्ये आवडतात. अशा पद्धतीने पुन्हा हल्दी फंक्शन साठी पण इथे गाऊन्स पण आपल्याकडे अवेलेबल आहे. वेगवेगळ्या फंक्शनच्या अकॉर्डिंग आपण हे घालू शकतो. खूप फेअर आहेत प्रत्येक गाऊन्सला आणि याच्यामध्ये तुम्हाला वेस्टर्न लुक, ट्रॅडिशनल लुक असे वेगवेगळ्या पद्धतीचे पण गाऊन्स आपल्याकडे अवेलेबल होऊन जातील. या अशा पद्धतीने कलर्स कॉम्बिनेशन खूप सुंदर कलर आहे.
हा डार्क ब्लू पण तुम्ही बघू शकताय. आणि म्हणजे याच्यामध्ये काही स्प्रिंग वगैरे असते का जास्त घेर दिसण्यासाठी?
असतं ऑलरेडी याच्यामध्ये अरेंज केलेलंच असतं, पण घातल्यानंतर त्याचा लुक इनहॅन्स होतो.
हम्म हम्म.
आता हे हँगर्सला लावून आहे त्याच्यामुळे तेवढे क्लिअर नाही लक्षात येत, पण याला फेअर खूप आहे आणि संगीत प्रोग्रामला किंवा दुसऱ्या इतर प्रोग्राम्सला आपण हे वेअर करू शकतो. खूप सुंदर असे वाटतात.
आपण इथे पाहिलेलं आहे की किती सुंदर सुंदर वन पीस गाऊन आहेत आणि खरंच हे गाऊनची किंमत जर आपण मार्केटला पाहिली तर मिनिमम पंधरा ते वीस हजारच्या वरच असणार आहे आणि ते अत्यंत अल्प दरामध्ये आपल्याला आपला प्रोग्राम सुंदर होईल असं रेंटवर मिळत आहेत. तर याचा लाभ मला वाटते सर्वांनी घ्यायला हवाय आणि त्यासाठी तुम्ही इथे नक्कीच भेट द्यायला हवी आहे. सर्वात आवडीचा विषय म्हणजे मला साडी घालायला तर खूप आवडतं, पण साडी घालताना नाकी नऊ आहे. तर त्यासाठी मी सारिका ताईची thank you बोलते की इथं रेडी टू वेअर साडी देखील ऑप्शन आहे आणि कलर पण बघा किती गोड आहे आणि फुल वर्क वाले या ब्लाऊज आहे. फक्त घालायचंय, मिऱ्याची कटकट नाही, पदर घेण्याची कटकट नाही. आणि त्यामध्ये ऑप्शन बघा रेडी टू वेअर मध्ये किती हेवी वर्क आणि किती सुंदर कलर आहे हा हा आणि त्याचसोबत असे इतरही कलर आहे. तर तुम्ही दाखवा एक कलर, इथे पाहू शकताय किती सुंदर सुंदर आणि गोड कलर आहे हा बघा.
ऑनियन कलर आहे याच्यामध्ये.
पिंक कलर पण आपल्याला आहे.
वाव, किती सुंदर आहेत हे कलर आणि पूर्ण वर्क वाले आहेत बरं का.
जसं आपण रेड कार्पेटवर बघतो साड्या, आपल्याला तशा अवेलेबल होत नाहीये. सर्व प्रकारच्या साड्या इथे आपल्याला आता अवेलेबल होणार आहे आणि ह्या सर्व साड्या तुम्ही रेंटवर घेऊन जाऊ शकता, पार्टीज ओकेजन्सला घालू शकता. खूप सुंदर असे डिझाईन्स आहे, खूप सुंदर,
आणि मला तर वाटते की एवढे पूर्ण कलेक्शन असं यवतमाळ जिल्ह्यामध्ये कुठे नसेल की रेंटवर तुम्हाला एवढे ऑप्शन मिळतात, ते पण एवढे हेवी रेंजचे, खूप जड आहेत ते. तुम्ही आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही मी काय बोलते ते. शपथ सांगते, खूप जड, खूप हेवी, बॉलिवूड हॉलिवूड स्टार घालतात तसे. आणि
पण घालायला एकदम इझी आहे, कारण ह्या रेडी टू वेअर टाईपच्या साड्या आहेत.
फक्त घालायचं काम आहे.
त्याच्यामुळे फक्त तुम्हाला खूप सुंदर असं कलेक्शन आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि कलर कॉम्बिनेशन, भरपूर कलर कॉम्बिनेशन आहे.
याच्यामध्ये ज्यांना ब्लॅक कलर्स आवडतात त्या ब्लॅक वाल्यांसाठी पण इथे अवेलेबल आहे. युनिक आणि खूपच सुंदर असे कलर कॉम्बिनेशनच्या साड्या.
फ्लॉवर प्रिंटेडचं आहे, तर सध्या फ्लॉवरची प्रिंटेड फ्लॉवर्स डिझाईन खूप चालत आहे. तर हे बघा किती सुंदर सुंदर कलर आहे आणि घातल्यानंतर आपण स्वतःला बॉलिवूड हॉलिवूडच्या स्टारपेक्षा कमी नाही समजणार. सध्या मी आता कालपराच हे कुठेतरी पाहिलेलं आहे, बहुतेक ऐश्वर्या का आलिया भटच्या अंगावर. तर त्याच्यामुळे हे कनेक्शन आपल्याला पुसदमध्ये खूप कमी रेंटवर आणि इतक्या सुंदर सुंदर डिझाईन्स तुम्हाला भेटतायत. रेडी टू वेअर म्हणजे फक्त घालायचंय, साडीला पिनअप करायचं काम नाही, मिऱ्यांना पिनअप करायचं काम नाही किंवा पदर देखील घ्यायचं काम नाही, फक्त घालायचं काम आहे. आणि एवढं सुंदर कलेक्शन तुम्हाला पुसदमध्ये मिळतंय, ते पण सारिका ताईंनी अवेलेबल करून दिलंय. जर कोणाला माहित नाही तर आम्ही त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय तुमच्या माहितीसाठी. नक्कीच या, भेट द्या आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा.
सर्वांनी शेअर करा हा व्हिडिओ, लाईक करा.
भरपूर ऑप्शन आहेत. आणि
याच्यामध्ये पण आपल्याला खूप सारे कलर ऑप्शन्स अवेलेबल होऊन जातील.
ह्याच्यावर बघा तुम्ही किती वर्क आहे ब्लाऊजला, म्हणजे हा पदर आहे आणि इतका सुंदर म्हणजे फील होतो ह्याला. पाहिल्या पाहिल्याच असं वाटतंय की आपण आता घातलं तरी हरकत नाही. इतकं सुंदर ब्लाऊज आहे, मला तर खूपच आवडलं. तुम्हाला सर्वांनाही आवडेल. नक्कीच भेट द्या गणेश ॲसेसरीजला, श्रीरामपूर ग्रामपंचायत कमानमधून आतमध्ये आल्यावर उजव्या साईडलाच. तर याचसोबत ताई मी ना आणखीन एक मुलांसाठी, मुलं मागे नाही आहेत बरं का, ज्यांना म्हणजे आता लग्न ठरलेलं आहे, मुलांना घ्यायचंय आणि नवरदेवासोबत आपल्यालाही छान दिसत आहे, त्यांच्यासाठी देखील एक सुंदर ऑप्शन आहे, आपण दाखवूया त्यांना.
हां, स्टार्ट.
मी आताच म्हटलं की जेंट्स आणि पुरुष मंडळी, नवरे मंडळी, जे भावळी नवरी आहेत त्यांच्यासाठी देखील, नवरदेवांसाठी देखील इथं सुंदर कलेक्शन आहे. कारण नवरदेवासोबत आपण छान दिसलो की आपला नंबर पुन्हा लागतो ना, त्यासाठी म्हणजे भारीचा ड्रेस जर घरून घेता नसेल आणि विनाकारण पडून राहील अशी भीती जर असेल तर इथं त्यांच्यासाठी देखील ऑप्शन आहे. खूप सुंदर वर्कवाले खूप छान छान कोट ब्लेझर इथं अवेलेबल आहेत आणि ते पण रेंटवर, म्हणजे तुम्हाला दहा पंधरा हजार खर्चाची गरज नाही. अल्पशा दरामध्ये, अल्पशा रेंटवर तुम्हाला इथं मुलांसाठी देखील सुंदर कलेक्शन आहे. हे बघा, किती सुंदर सुंदर कलेक्शन आहे. हे जोधपुरी शेरवानी किती हेवी रेंजची आहे आणि याच्यावरच वर्क तुम्ही पाहू शकता, किती सुंदर वर्क आहे, एकदम जबरदस्त वर्क आहे.
थ्री पीस कलेक्शन आहे कलेक्शन आहे.
हे थ्री पीस कलेक्शन बघा, कलर पण किती गोड आहे.
याच्या खाली एक पॅन्ट येईल, आतमध्ये इनर येईल आणि वरतून हे जॅकेट येईल. सेम पॅटर्न हे पण आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला आतून एक इनर येईल, वरतून हे जॅकेट येईल आणि खाली एक पायजामा येईल. तर अशाच पद्धतीने हे लेटेस्ट आहे आताच्या सध्याच्या ट्रेंड मधला. पुन्हा शेरवानी जर तुम्हाला वर्कची पाहिजे असेल तर ही वर्कची शेरवानी पण तुम्हाला अवेलेबल होईल. यामध्ये कलर कलर्स पण आहे.
त्याचसोबत लाईट कलर देखील अवेलेबल आहे.
वेस्टर्न लुक मध्ये पण तुम्हाला डिझाईन्स अवेलेबल होऊन जातील इथे. याच्यामध्ये खूप सारे असे कलर्स कॉम्बिनेशन पण आहेत वेगवेगळे. ब्लॅक आहे. त्यात
आणि हे वेल्वेटचा लुक देतोय बरं का, म्हणजे फील करू शकते मी, इतका सुंदर फील आहे. वेल्वेटचा लुक देतोय, फील देतोय आणि एवढा सुंदर, म्हणजे मी जर जेंट्स असते किंवा माझ्या भावांचा वगैरे काही कार्यक्रम असेल तर मी नक्कीच इथून घेऊन जाईल. आणि हे ऑप्शन मला खूप आवडले, म्हणजे एवढे मोठे पैसे मी एक डेड मनी आहे, कारण हे एकदा आपण घातलं की आपल्याला पुन्हा हाऊस पण होत नाही घालायची, तो पडून राहतो ड्रेस आपल्या कपाटामध्ये. त्याच्यापेक्षा रेंट द्या, घाला, हाऊस पूर्ण करा, फोटो काढा, रील करा मस्त आणि नंतर वापस करा, हो की नाही?
ज्यांना लाईट वेट कलेक्शन आवडतं त्यांच्यासाठी अशा पद्धतीचे फॅन्सी लुकच्या कुर्तीज पण अवेलेबल आहे. सायडर मुलांसाठी पण वेगवेगळे जॅकेट्स, कुर्तीज वगैरे अवेलेबल आहे.
हे बघा इथं रणवीर रीड
जे मुलं आपल्या मित्रांच्या लग्नाला चालले आहेत पण नाही परचेस करू शकत, अशा मुलांसाठी पण इथे खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. जे म्हटलं ते तुम्ही वेअर करू शकता. सोबर म्हटलं सोबर, संगीत प्रोग्राम किंवा दुसरे कोणते आणखी प्रोग्रामसाठी तुम्हाला कलेक्शन्स पाहिजे असेल तर तुम ते पण तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाईल. लहान बच्चा पार्टीसाठी पण आम्ही कलेक्शन्स अवेलेबल करून दिलेलं आहे. आपण त्यांच्यासाठी पण घेतो, पण ते घरातच पडून राहतात, तर त्याच्यासाठी पण इथे ऑप्शन्स आहे.
बघा
पुन्हा जर कोणाला आपल्या शर्ट पॅन्टवर काहीतरी आणखी इनहॅन्स करायचं आहे, आणखी लुक चांगला रॉयल दिसलं पाहिजे असं वाटत असेल तर तुम्ही पण असे हे शर्टावर पण घालू शकता.
एक जॉकेट, नेहरू शर्टवर जॉकेट,
नेहरू शर्ट्सवर पण या अशा पद्धतीचे जॉकेट्स आपण
जॉकेटचे पण वेगवेगळे ऑप्शन आहेत बरं का इथं. आणि हे बघा मला आवडलेलं रणबीर कपूर स्टाईल, खूप कुर्ते छान आलेले आहेत.
याच्यामध्ये पण जॉकेट्स मध्ये पण तुम्हाला
हे बघा जॉकेटचे ऑप्शन खूप आहेत इथे.
अशा पद्धतीचे पण आहे. वेगवेगळ्या पॅटर्न्सचे जॉकेट्स आहेत हे. हे पण आपण कोणत्याही डार्क शेडवर, फेंट शेडवर असे घालू शकतो.
एकदम जर राजकारणी असेल तर मोदी पॅटर्न म्हणून घालू शकता, सगळ्याच गोष्टीसाठी यूज होणारे आहेत.
याच्यामध्ये लुक मध्ये पण तुम्हाला फॅन्सी लुक मिळून जाईल. याच्यामध्ये कट्स वगैरे वेगवेगळ्या पॅटर्न्सचे आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला तसे पॅटर्न्स मिळून जातील. खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
तर
एक वेळ अवश्य भेट द्या. आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये रेंटनी ह्या हे सर्व एथिक्स, हे सर्व कपडे आम्ही अवेलेबल करून देतो आणि ते पण अगदी मुबलक दरामध्ये. खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे.
खूपच मुबलक दरामध्ये. हे घे.
एक वेळेस अवश्य व्हिजिट करा आणि ह्या कलेक्शन्सला सर्वांनी येऊन पहा,
भेट द्या. आणि लग्न सराई आताही संपली नाहीये, लग्न सराई चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही
इथून पुढे आणखी कलेक्शन्स याच्यामध्ये नवीन नवीन कलेक्शन ऍड होत राहतात, येत राहतील. आपण येऊ शकता, भेट देऊ शकता आणि आपला जो कार्यक्रम आहे तो अतिशय हे कपडे वगैरे घालून.
शोभा आणू शकता. पाहिलंच आहे किती सुंदर कलेक्शन आहे. यामध्ये आणखीन भरपूर आहे. हे फक्त आम्ही आता दाखवण्यासाठी फॉर एक्झाम्पल म्हणून तुमच्यासाठी दाखवलेलं आहे. यात भरपूर स्टॉक आहे, भरपूर गोष्टी अवेलेबल आहेत.
याच्यामध्ये नऊवारी पातळच आहे, मुलांसाठी पण धोती पॅटर्न्स आहेत, वेगवेगळे प्रकार आणखी खूप सारे. व्हिडिओ खूप लेंथी होऊ नये म्हणून यासाठी आम्ही काही सिलेक्टेडच कलेक्शन इथे आपल्याला दाखवू शकलो. आणखी खूप सारे कलेक्शन्स आहे, आपण व्हिजिट करून हे सर्व कलेक्शन पाहू शकता, घेऊ शकता.
तर ताई एकदा तुम्ही तुमचा ऍड्रेस सांगा आणि तुमचा नंबर एकदा सांगा.
खूप सोपा ऍड्रेस आहे. श्रीरामपूर ग्रामपंचायतच्या कमानीच्या तिथे आल्यानंतर उजव्याच हाताला आपल्या एक आणखी युनिट आहे गणेशा शॉप म्हणून, तिथूनही आपण आपल्या इथपर्यंत पोहोचू शकतो. आणि कमानीतून आत आल्यानंतर पहिल्या चौफुलीत उजव्या हाताला सेकंड नंबरचं घर आहे.
कोणी सांगेल तुम्हाला. आणि एकदा नंबर तुमचा डिस्प्ले करण्यासाठी सांगा.
माझा नंबर आहे nine four double two double nine eight three zero seven. आम्ही इथे या शॉपमध्ये मी आणि माझी एक पार्टनर मानसी चोपडे, आम्ही दोघी इथे वर्क करतो. त्यांचा नंबर तुम्हाला व्हिडिओ स्क्रीनवर खाली दिला जाईल. आमच्या दोघीचेही नंबर तुम्हाला दिला जातील, कॉन्टॅक्ट करेल.
तर ऍड्रेस सिंपल आहे, सापडण्यासारखा आहे. जर ऍड्रेस सापडला नाही किंवा फोनवरही तुम्हाला काही इन्क्वायरी करायची असेल तर फोन नंबर आम्ही तुम्हाला डिस्प्लेवर दाखवू आणि तुम्ही ते कॉन्टॅक्टही करू शकता, ताईला बोलू शकता. तर नक्कीच भेट द्या. मी तुम्हाला सर्वांना
आमचं आमचं शॉप सातही दिवस उघडं असतं, सकाळी दहा ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत. या वेळेच्या दरम्यान कधीही तुम्ही व्हिजिट करू शकता, काहीही अडचण.
तर मी इनसाइड स्टोरीकडून रेश्मा शिंदे आपल्या सर्वांना आवाहन करते की एकदा शॉपला भेट द्या आणि नक्कीच तुम्ही इथून रिकाम्या हाताने जाणार नाही, काही ना काही परचेस तरी करताल किंवा रेंटनी तरी कार्यक्रमाला घेऊन जाताल आणि सगळ्यात हटके तुम्ही दिसताल याची गॅरंटी माझी. आणि ताई, हे डिझायनर साड्यांचं कलेक्शन काय आहे मला थोडं सांगता का? कारण हे खूप युनिक आणि खूप स्टायलिश वाटतंय मला,
हो, खूप सुंदर अशा साड्या आहे. याचं फॅब्रिक पण खूप सुंदर आहे. हे एक्सपोर्ट क्वालिटीच्या साड्या आहेत.
एकदम लविश वाटतंय.
सध्याच्या कंडिशनला आपल्याकडेच अवेलेबल आहे. याचे रील्स पण खूप जणांनी बघितले असतील फेसबुकवर, पण अवेलेबल मात्र कुठे मार्केटला झालं नसेल. तर हे आता सध्या आपल्याकडे अवेलेबल आहे आणि खूप चीप प्राइस मध्ये खूप सुंदर आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे. याच्यामध्येच आता तुम्ही आणखी पाहू शकता.
हे विक्रीसाठी आहेत ना?
हा, हे सगळे विक्रीचे आयटम्स आहे आपल्याकडे आणि याच्यामध्येच तुम्हाला वेगवेगळी व्हेरायटीज पण मिळतील, वेगवेगळी क्वालिटी आहे. याच्यामध्ये फॅब्रिक पण खूप सुंदर असं आहे, डिझायनर पीस आहे सर्व याच्यामध्ये
म्हणजे डिझायनर मध्ये काठा पदराचे पण आहेत आणि
आहेत आणि वर्कच्या पण आहेत.
वर्क वाल्या पण आहेत.
खूप सुंदर सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन आहे. हे फुल वर्क आहे, पूर्ण साडी वर्क मध्ये आहे आणि याच्या ब्लाउजला पण पूर्ण फुल वर्क आहे.
अशा पद्धतीच्या ह्या साड्या आपण इथे होलसेल प्राइस मध्ये सेल करतो. खूप सुंदर असं कलेक्शन आहे हे.
तर पाहिलं का मंडळी तुम्ही डिझायनर साड्या अक्षरशः.
याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता आता हे सध्या लेटेस्ट कलेक्शन आहे. व्हाईट मध्ये तुम्हाला इथे वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन मिळतील. पुन्हा अशा पद्धतीची साडी पण तुम्हाला अशा पद्धतीच्या साड्या पण मिळतील ज्या मार्केटमध्ये तुम्हाला खूप रेअर बघायला मिळतील. अशा पद्धतीचे युनिक कलेक्शन, बुटीक कलेक्शन साड्यांचं तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्याच पद्धतीने तुम्हाला इथे ज्वेलरी पण बघायला मिळेल. ज्वेलरीचं पण कलेक्शन आपल्याकडे खूप सुंदर आहे. जयपुरी कलेक्शन आहे, महाराष्ट्रीयन लुकची ज्वेलरीज आहे, तिचे महाराष्ट्र जयपुरी कलेक्शन आहे, महाराष्ट्रीयन लुकचे इथे मंगळसूत्र वगैरेचे पॅटर्न्स आहेत आणि हे सर्व तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये मिळतील.
एक एक दाखवा ना.
इथून तुम्ही आणखी एक आपलं एक सेक्टर असं आहे की तुम्ही डिपॉझिट ठेवून या सगळ्या ज्वेलरीज विक्रीसाठी पण घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला ही साडी पिन्स आहेत, ह्या हेअर एक्सेसरीज म्हणजे डोक्याची पिन आहे, याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स आहे. ह्या अंगठी आहे, just rupees twenty thirty rupees पासून स्टार्ट होतात. याच्यामध्ये कानातले इयरिंग्स वगैरे सर्व काही तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाईल. याच्यामध्ये तुम्ही इथे रिसेल पण करू शकता आणि स्वतः सेलिंगसाठी हे सगळे ज्वेलरी विक्रीसाठी पण घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये आपला एक सेक्टर आहे, डिपॉझिट आपण ठेवून ही ज्वेलरी विक्रीसाठी घेऊन जाऊ शकता. जी ज्वेलरी आपली विकली नाही ती ज्वेलरी आपण पुन्हा इथे वापस आणून एक्सचेंज करून दुसऱ्या नवीन ज्वेलरीज घेऊन जाऊ शकतात. म्हणजे कॉन्सेप्ट कसा आहे की तुमच्याकडे कोणतीही डेड स्टॉक पडत नाही. तुम्ही असंही करू शकता, तुम्हाला कधी असं वाटलं की तुम्ही साडीचं कलेक्शन सेलिंग करता तर तुम्ही कधी साड्या पण विक्रीसाठी घेऊन जाऊ शकता. ड्रेसेस पण आमच्याकडे आहेत, ड्रेस मटेरियल्स पण आहे आणि खूप सुंदर युनिक बुटीक कलेक्शन आहे. आणि रेट बघायला गेले तुम्ही फॅब्रिक वगैरे क्वालिटी खूप सुंदर ऑसम आहे. तर ज्या महिलांना आपल्या घरून असा हा बिझनेस करायचा आहे त्यांनी पण आमच्या आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. सर्व जणांना खूप फायदेशीर हा ही डील राहील. तर हे सर्व कलेक्शन पाहिल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं ते कळ नक्कीच आम्हाला कळवा.
तर बघा, महिलांसाठी सुंदरशी एक कन्सेप्ट ताईने आणलेली आहे, ती म्हणजे अशी की तुम्ही फक्त अल्पशा दरात म्हणजे एक छोट्याशा पाच हजार मध्ये स्वतःचा घरी बसल्या व्यवसाय करू शकता. स्वतःला फक्त एक ते दोन घंटा वेळ द्यायचा आहे. एक ते दोन घंट्यामध्ये एवढे सुंदर डिझायनर साड्या तुम्ही सेल करू शकता आणि त्याच्यावर खूप सुंदर मार्जिन तुम्हाला मिळणार आहे बरं का. माझ्या बहिणींनो, तुम्हाला जर एक पावभाजीची गाडी टाकायची म्हटलं तर पंधरा वीस हजार खर्च आहे, किंवा कोणताही घरी एखादं शॉप टाकायचं, दुकान टाकायचं म्हटलं तरी पन्नास हजार हजार भांडवल आहे. पण ताई फक्त एका छोट्याशा अमाऊंट मध्ये तुम्हाला एक फिफ्टी पर्सेंटची म्हणजे पार्टनरशिप ती देते की तुमच्याकडून एक डिपॉझिट घेणार आणि तिच्याकडचं एवढं सुंदर कलेक्शन ती तुमच्या हवाले करणार आहे. त्याला तिचे एक टर्म अँड कंडिशन असतील ते तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
आणि ही संधी कॅश करा. माझ्या महिलांसाठी एक म- म्हणणे आहे, कारण कसं आहे की काही बचत गटाच्या महिला मला नेहमी म्हणतात की आम्हाला हाताला रोजगार हवाय, काहीतरी काम हवंय. तर त्यांच्यासाठी सारिकाताईने एक सुंदरशी कन्सेप्ट दिलेली आहे. तुम्ही ज्वेलरी देखील इथली घेऊन जाऊ शकता, सोबत डिझायनर साड्या, अं, त्यात ड्रेस मटेरियल्स आहेत, ड्रेस आहेत, अं, महिलांसाठी साड्या आहेत, खूप काही आहे. तर तुम्ही एकदा इथे भेट द्या आणि कमी अमाऊंट मध्ये तुम्ही तुमचा घरी बसले व्यवसाय करू शकता. जरुरी नाही की तुम्ही चोवीस घंटे द्या, बारा घंटे द्या, फक्त एक ते दोन घंटा डेली द्या आणि मस्त प्रॉफिट कमवा. तर ही ऑपॉर्च्युनिटी सारिकाताई तुम्ही आमच्या ब- बचत गटाच्या महिलांसाठी, गृहिणींसाठी दिल्याबद्दल मी तुमचे खरंच मनापासून आभार मानते की तुम्ही स्वतः तर पुढे जाताय आणि सोबत दुसऱ्यांनाही पुढे जाण्याची संधी देताय. तर नक्की महिलांना ही संधी कॅश करा, कारण काय सांगावं, नंतर ही संधी नसेल. Thank you.